श्रीरामचंद्रा करुणा समुद्रा, ध्यातो तुझी राजसयोग मुद्रा. नेत्री न ये रे तुझ वीण निद्रा, कै भेट जीवा मजला सुभद्रा. जय जय रघुवीर समर्थ.
आत्तापर्यंत समर्थांनी काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ या 5 रिपूंचं वर्णन केलेलं आपण बघितलं आणि हे जे वर्णन केलं ते केवळ 15-15 ओव्यांमध्ये त्यांनी स्पष्ट केलंय. आता प्रपंच हा सहावा आणि महत्त्वाचा जो वैरी आहे तो स्पष्ट करताना मात्र त्यांनी 23 ओव्यांमध्ये त्याचा विस्तार केलाय. आता हा वैरी का, तर सर्वसामान्य मनुष्य त्याच्या इतका आहारी जातो की तो प्रपंचमय होऊन जातो. त्याला परमार्थाची आवड आणि त्यासाठी सवड अजिबात मिळत नाही. मिळत नाही म्हणण्यापेक्षा परमार्थाची सवड काढावी असं त्याला मनापासून कधीच वाटत नाही. सगळ्यात वाईट म्हणजे या प्रपंचाचा मोह इतका असतो की तो प्रपंच देवाची आणि आपली भेट होऊच देत नाही आणि हे वास्तव आपल्या लक्षात येत नाही. समर्थ काय म्हणतात? प्रपंच सहावा वैरी परत्र अंतरी दुरी, अवघा तोची तो झाला तेणे देव दुरावला. प्रपंचामध्ये गुंतलेल्या मूर्खांना परमार्थातील सुखाची कल्पना येऊ शकत नाही असं मी म्हणत नाहीये, असं समर्थांनी दासबोध ग्रंथामध्ये जेव्हा आठवा मूर्ख लक्षणं सांगितली ना, ती सांगण्यापूर्वी त्यांनी हे स्पष्ट केले. आत्मज्ञानाच्या आड येणारा सगळ्यात मोठा शत्रू म्हणजे हा प्रपंच आहे. हे वास्तव माहिती असणारे समर्थ सावधान शब्द ऐकताच लग्नाची बेडी तोडून लग्न मंडपातून पळून गेले होते. पण समर्थ पळपुटे आणि केवळ स्वतःचाच विचार करणारे नव्हते बरं का. म्हणजे ही गोष्टही तितकीच लक्षात घेतली पाहिजे. त्यांनी स्वतःचा प्रपंच थाटला नाही, पण मोठी संघटना उभारून देशाचा प्रपंच त्यांनी सांभाळला होता. या प्रकरणामध्ये समर्थांनी मोह या विकाराला थारा दिला नाहीये, पण असं असलं तरी मोहाचं व्यक्त स्वरूप म्हणजे काय, तर प्रपंच, हे त्यांनी यातनं स्पष्ट केले. म्हणजे आईच्या गर्भात असताना जितकं आपण भगवंताचं स्मरण करतो किंवा ते स्मरण करण्याचा जीवाला सतत त्याचं स्मरण असतं, त्यातला एक अंश देखील स्मरण जन्माला आल्यानंतर राहत नाही.
सृष्टीची माया इतकी मोहक आहे की त्यामध्ये जीव रमून जातो, इतका रमून जातो की त्याला कशाचंच भान राहत नाही. हा प्रपंच त्याला एखाद्या मौल्यवान हारामध्ये जे एखादं कोंदण असतं ना आकर्षक असं, त्या कोंदणाप्रमाणेच महत्त्वाचं वाटायला लागतं. बघा, आपण प्रापंचिक, त्यामुळे दृष्टांत देखील सोनं, हिरे, मोती याचंच आपण देतो, कारण या पलीकडे आपल्याला महत्त्वाचं काही वाटतच नाही. असो, या प्रपंचामध्ये इतकं गुंतणं म्हणजे आपल्या दुःखाला निमंत्रण देण्यासारखं आहे, याचं प्रापंचिकाला विस्मरण होतं. तुम्ही म्हणाल, प्रपंचाबद्दल इतकं नकारात्मक सांगत आहात, पण समर्थांनी काय सांगितलंय? प्रपंच करावा नेटका, मग घ्यावे परमार्थ विवेका, येथे आळस करू नका, विवेकी हो. हा शब्द महत्वाचा आहे. समर्थ नेमकं काय सांगतात हे लक्षात घेणं गरजेचं आहे. प्रपंचात काय किंवा परमार्थात काय, विवेकाला अतिशय महत्व आहे. विवेक ही फार मोठी शक्ती आहे. प्रापंचिकांनी प्रपंचाची जबाबदारी स्वीकारली आहे तर ती त्यांनी प्रामाणिकपणे पार पाडावी, यासाठी समर्थांनी प्रापंचिकाला नेटका प्रपंच करायला सांगितलंय. श्रीमद दासबोध ग्रंथातल्या 6व्या दशकामध्ये समर्थांनी प्रापंचिकांना हे स्पष्ट सांगितलंय की आत्मज्ञान प्राप्ती करताना संसार सोडावा लागत नाही, प्रपंचाच्या खटपटी टाकाव्या लागत नाहीत. विचारांच्या सामर्थ्याने संसारात राहूनच आत्मज्ञान होतं आणि जन्माचं सार्थक होतं. पण यासाठी विवेक महत्वाचा हे लक्षात घेतलं पाहिजे. समर्थांनी आपल्या विचारामध्ये विवेक आणि वैराग्याला अतिशय महत्त्व दिले. प्रापंचिकाने विवेकाच्या मार्गाने जाऊन त्याचा अनुभव घ्यावा हे पण समर्थ सांगतात. आता प्रापंचिकाला वैराग्य कसं शक्य आहे असा प्रश्न आपल्याला पडतो, स्वाभाविक आहे. पण समर्थ सांगतात की मर्यादा सोडून असणारं देहसुख सोडावं, शरीर धारण करण्यास जरूर तेवढंच देहसुखाचं सेवन करावं, आणि असं वैराग्य प्रापंचिकांना शक्य आहे. मानवी जीवनात अति सर्वत्र वर्जावे हे समर्थांनी सांगितलेलं अतिशय महत्त्वाचं सूत्र आहे, हे आपण मागे पण बघितलं. यासाठी समर्थ सारासार विवेकाचं महत्त्व स्पष्ट करतात. सारासार विवेकाने संसाराचे बंध सुटून आत्मज्ञान प्राप्त होतं. समर्थांनी हा विषय दासबोधामध्ये विस्ताराने सांगितलंय. परमार्थ हा सर्वांसाठी आहे. प्रापंचिकांना इतकं कठोर वैराग्य सहज शक्य नाही, समर्थ पण जाणतात.
आणि प्रपंच सोडून त्याहूनही शक्य नाही. मग त्यांनी परमार्थच करायचा नाही का? तर त्यांनी सत्संगात राहावं यासाठी त्यांनी केलेली ही तडजोड आहे. प्रपंच सुखे करावा परी परमार्थ वाढवावा, परमार्थ अवघाची बुडवावा हे विहित नव्हे. विवेकाला महत्त्व देऊन त्याने प्रपंच आणि परमार्थ दोन्ही साधावं हे समर्थ आपल्याला सांगतायत. कर्तव्य म्हणून प्रपंच करावा, त्याचबरोबर परमार्थ देखील साधावा. समर्थ मानवी जीवनात कर्माला अतिशय महत्त्व देतात हे लक्षात घ्या. प्रपंचात योग्य कर्म करून परमार्थ साधण्याची कलाच समर्थ आपल्याला यातून शिकवतायत. पण प्रत्यक्षात मात्र काहीतरी वेगळंच घडतं. प्रापंचिकांना देव हवा असतो, पण तो कधी प्रपंचातल्या अडचणी सोडवण्यासाठी. त्यांना आत्मज्ञान वगैरे काही नको असतं. पण केवळ लौकिक अर्थाने ते परमार्थ करतात बरं का. म्हणजे आपण काल जो दंभविकार बघितला ना, तो या ठिकाणी जास्त बघायला आपल्याला मिळतो. आपण परमार्थी आहोत हे इतरांना दाखवण्यासाठी या सगळ्याची खटपट करताना ही माणसं दिसतात. म्हणजे आम्ही आता दासबोधाच्या परीक्षा देतो, दासबोधाची पारायण करतो, त्यामुळे आम्ही पारमार्थिक आहोत हा भ्रम त्याचा निर्माण होतो आणि तो तशा पद्धतीचा दिखावा लोकांसमोर करण्याचा प्रयत्न करत राहतो. प्रपंचाविषयी असलेलं त्याचं घट्ट प्रेम, त्यामुळे परमार्थातल्या सूक्ष्म विचारांचं त्याला आकलन होत नाही. तो परमार्थाकडे वळतो खरा, पण त्याचं मन पूर्णपणे प्रपंचामध्ये अडकलेलं असतं. प्रपंचाच्या ओझ्याने तो पूर्णपणे पिचलेला आणि अक्षरशः वाकलेला असतो. आपण याचा अनुभव घेत असतो. प्रापंचिकांचं प्रपंचाविषयीचं प्रेम आणि परमार्थाची नावड याविषयी समर्थांनी कुठला दृष्टांत दिला माहितीये? समर्थांनी उकिरड्यावर लोळणारं गाढव आणि डुकराचा दृष्टांत दिलेला आहे. आणि हा दृष्टांत देऊन त्यांनी सांगितलं की त्यांना जसं चंदनाचा लेप लावला तरी त्याची किंमत नसते, त्याप्रमाणे प्रपंचामध्ये बुडलेल्या या वासनांध प्रापंचिकाला ब्रह्मज्ञानाविषयी सांगितलं आणि आत्मानात्म विवेक जरी शिकवला तरी त्यांना त्याची किंमत कळत नाही. म्हणूनच प्रपंच नेटका करा सांगणारे समर्थ आपल्याला प्रपंच कसा नासका आहे हे सांगून आपल्याला सावध पण करतात. पण आपण आपल्याला पाहिजे तेवढंच प्रपंच करावा नेटका एवढंच आपण मनावर घेतलेलं असतं, बाकीचा विषय आपण बाजूला काढलेला असतो. समर्थांचा जर जुना दासबोध बघितला तर ह्या दासबोधामध्ये प्रपंचाविषयी अत्यंत परखड विचार त्यांनी मांडलेले आपल्याला पाहायला मिळतात.
यामध्ये ज्याला परमार्थ साधायचा आहे त्यांनी प्रपंचाचा त्याग करावा हे त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय. प्रपंच म्हणजे उदास नागवणा आणि परमार्थ म्हणजे प्रपंच बुडवणारा. नीट बघा योगी. परस्पर या दोघा जाणा सर्वथा न पडे. ज्याला परमार्थ साधायचा आहे त्यांनी प्रपंचाचा त्याग करावा, कारण प्रपंचामध्ये राहून परमार्थ साधणं केवळ अशक्य आहे. एकदा का प्रपंच मागे लागला की माणसाची वृत्ती पूर्णपणे प्रापंचिक होऊन जाते. संसारामध्ये अनेक संकटांना त्याला सामोरं जायला लागतं, अनेक आघात त्याला सहन करावे लागतात, दुःखाचे अनेक प्रसंग त्याच्यावर येतात, त्यामुळे तो सतत अस्वस्थ असतो आणि या बैचेन अवस्थेमध्ये त्याला परमार्थ आठवणं शक्यच होत नाही. आपल्यापैकी अनेक जण सांगतात की प्रपंचामध्ये आम्ही असलो तरी आम्ही अलिप्त आहोत. खरं तर हे सांगावं लागतं, म्हणजेच त्याला ते जमत नाही हे स्पष्ट होतं. असं हे आवर्जून सांगतात ती निरर्थक बडबड समजावी असं समर्थच म्हणतात. हा, परमार्थ हा नव्हे सोपा, ज्ञान गोष्टी व्यर्थ बापा. परमार्थ हा इतका सहज आणि सोपा नाही. प्रपंच हा दुःख देणाराच आहे. ज्या प्रपंचाच्या संगतीने दुःख झाले त्या प्रपंचालाच मनाने पुन्हा घट्ट धरून ठेवलं तर तो पुन्हा दुःखच देणार आहे हे नक्की आहे. पण प्रापंचिकाला याची जाणीव नसते किंवा कळतं पण वळत नाही अशी त्याची अवस्था असते. कारण संसार करत असताना नित्य सुखाचा शोध घेणारे आपण जवा एवढं सुख उपभोगतो, पण दुःखाचे मात्र डोंगरच उपसत असतो. पण तरी देखील हा प्रपंच आपल्याला प्रियच वाटतो. संसारात आपलेपणा ठेवल्याने सुख मिळेल हे आजपर्यंत आपण कधीही पाहिलेलं नाही आणि ऐकलं पण नाही. हे माहिती असून जो प्रपंचात गुंतला तो स्वतःचे नुकसान करून घेतो, स्वतःचं आपलं दुःख निर्माण करतो. संसारामध्ये बघा, संसारामध्ये सुख जे मानतात अशा लोकांना समर्थ काय म्हणतात माहितीये? समर्थ अशांना मंदबुद्धीचा किंवा मूढमती किंवा मूर्ख असं म्हणतात. समर्थ म्हणतात हा प्रापंचिक खरा पढत मूर्ख असतो, कारण हा पढत मूर्ख जाणून बुजून संसारातल्या दुःखांकडे डोळेझाक करतो.
समर्थांनी आपल्या वाङ्मयामध्ये प्रपंच आणि परमार्थाची उत्तम सांगड घातली आहे. असं असताना इथे ते प्रपंच खोटा आणि दुःख देणार आहे असं सांगतात. प्रपंच सोडल्याशिवाय परमार्थ साधणार नाही असं पण सांगतात. आता ह्या वेगळ्या वेगळ्या विधानांनी आपला गोंधळ उडणं स्वाभाविक आहे. पण संत वाङ्मयामध्ये जेव्हा परस्पर विरोधी विधानं येतात तेव्हा त्याची संगती नीट लावता आली पाहिजे. बघा, दासबोधामध्ये समर्थांनी काय सांगितलंय? धटासी आणावा धट, उद्धटासी उद्धट. आणि मनाच्या श्लोकात काय म्हणतात? मना बोलणे नीच सोशीत जावे. आता हे दोन्ही परस्पर विधान आहेत, पण समर्थांचं वाङ्मय वाचताना, समजून घेताना कोणता विचार कुणासाठी सांगितलाय हे लक्षात घेणं महत्वाचं आहे. मनाच्या श्लोकातून साधकांना मार्गदर्शन केले आणि त्यामुळे साधकांनी सहनशीलता हा त्याचा स्वभाव बनवला पाहिजे. पण राजकारणामध्ये असं वागून चालेल का? तर तसं चालणार नाही. म्हणून जशास तसं वागण्याचा सल्ला त्या ठिकाणी दिलाय. प्रपंच नेटका करा हे समर्थच सांगतात. आता त्यांच्या काळाचा जर विचार केला तर परकीय आक्रमणांना घाबरून लोक आपले संसार सोडून पळून जात होते. कारण घरादारावर नांगर फिरवला जात होता. जाळपोळ, लुटालूट, स्त्रियांची विटंबना या सर्वाला वैतागून आणि मुळात घाबरून बहुतेक लोक भगवी वस्त्र नेसून घरदार सोडून पळून जात होती. देव देव करत, बुवाबाजी करत लोकांना आणि स्वतःला पण फसवत होती. अशा लोकांना प्रपंच स्वीकारला आहे तर तो नीट पार पाडा आणि मग परमार्थ करा असं समर्थांनी सांगितलंय. पण ज्याला खरंच परमार्थ साधायचा आहे त्याच्यासाठी प्रपंच हा वैरीच आहे. प्रपंच आणि परमार्थ या दोन्ही गोष्टी परस्पर विरोधी असून त्या एकत्रित साध्य होणार नाहीत. प्रपंच हा परमार्थाची हानी करणारा आणि परमार्थ बुडवणारा आहे. प्रपंचात असताना षडविकार इतके प्रभावी असतात की वैराग्याचा वारा मनुष्याला शिवणं शक्य नाही. ज्याच्या मनाला परमार्थ घट्ट चिकटलाय तो कोणत्याही मोहाला बळी पडत नाही. हा संयम प्रपंचामध्ये राहून वैराग्य आल्याशिवाय साध्य होऊ शकत नाही. पण प्रपंच आणि परमार्थ याची सांगड घालताना प्रापंचिकांनी नेमकं काय केलं पाहिजे याविषयी समर्थ आपल्याला योग्य ते मार्गदर्शन करतात. आणि हे समजून घेताना गोंधळून न जाता त्याचा विचार आणि त्यांचा विचार जो आहे तो नीट समजून घेणं आवश्यक आहे. प्रपंच ही बेडी अशी आहे की जे गळ्यात पडली की सगळी बंधनं त्याच्यावर येऊन लादली जातात, सगळ्या बंधनामध्ये तो अडकतो. साधक अवस्थेमध्ये या बेडीत जर साधक अडकले तर मात्र ते यामध्ये अडकून पडतात. समर्थांनी या संसाराला महापुराची उपमा दिली आहे. प्रपंचाच्या मोहात अडकून त्याला षडविकार कसे घट्ट आवळून बसलेत आणि त्यामुळे तो दुःखाचे संकट वारंवार कसं ओढवून घेतो याचं वर्णन समर्थांनी या ठिकाणी केले. सतत येणाऱ्या या दुःखाने हा प्रापंचिक शहाणा तर होत नाही, उलट तो या दुःखाची सवयच करून घेतो. माया ममत्व यामुळे तो या प्रपंचाला सोडू शकत नाही. प्रापंचिक माणूस आपलं संपूर्ण जीवन एका वेगळ्याच धुंदीत जगत असतो. द्वेष, मत्सर, अहंकार या सगळ्या दुर्गुणांकडे तो दुर्लक्ष करून अज्ञानाच्या धुंदीत आपलं आयुष्य व्यतीत करतो. प्रपंच म्हटलं की असं असणारच असं स्वतःला समजवत राहतो आणि प्रपंचाला घट्ट चिकटून राहतो. प्रपंचाचं ओझं डोक्यावर घेऊन मी माझं म्हणत राहतो. प्रपंचाच्या महापुरामध्ये बुडताना देखील तो हे डोक्यावरचं ओझं सोडायला तयार होत नाही. कुळाचा इतका फाजील अभिमान त्याला असतो की अगदी बुडण्याची वेळ आली तरी तो शेवटपर्यंत त्याला कवटाळून बसतो. मी केलं, माझ्यामुळे झालं, मी केलं नसतं तर हा संसार कसा झाला असता, अशा निरर्थक गोष्टींमध्ये हा प्रापंचिक बुडून गेलेला असतो. माझे माझे करत प्रपंचात अडकून पडलेल्या आणि स्वतःचा नाश करून घेणाऱ्या करंट्याचा असा हा जो जीवन प्रवास आहे तो समर्थांनी या ठिकाणी वर्णन केलाय. याविषयी अजूनही खूप जाणून घेण्यासारखं आहे, हे सर्व आपण जाणून घेऊया, पण आज इथेच थांबते. जय जय रघुवीर समर्थ.